माथाडी कायदा लागू न करणाऱ्या कारखान्याचा शोध घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा, असे आदेश जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी कामगार आयुक्त यांना दिले. सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत हे आदेश देण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, हरिदास लेंगरे, प्रदीप शिंदे, राहुल दुधाळ, कामगार आयुक्त, पोलीस अधिकारी आदी उपस्थित होते. लेंगरे लेंगरे यांनी येथील सह्याद्री स्टार्च कारखान्यात माथाडी कामगार कायद्याची अंमलबजावणी होत नाही याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेतली. लेंगरे बोलताना म्हणाले, माथाडी कायदा कामगारांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. मात्र अनेक कारखाने, आस्थापना या ठिकाणी तो लागू केला जात नाही. कामगारांना मनमानी पद्धतीने काम करून घेऊन नोकरीवरून कमी केले जाते. कामगार मंडळाकडे न्याय मिळण्यासाठी त्यांना अनेक वर्ष वाट पाहावी लागते. न्याय मिळाला नाही तर आंदोलनाच्या माध्यमातून आणखी लढा तीव्र होईल.
आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे सह्याद्री स्टार्च व इतर सांगली जिल्ह्यातील माथाडी कामगाराच्या संदर्भात बैठक लागलेली होती. या बैठकीचा मुख्य उद्देश असा होता की माथाडी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी व माथाडी कायद्याचा जो दुरुपयोग आहे ती टाळण्यासाठी जी आजची बैठक झालेली आहे. खास करून सह्याद्री स्टार्चमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पंचवीस या कालावधीमधील हा कामगारांचा संघर्ष चालू होता आणि आहे आणि या संघर्षासाठी हायकोर्टानं सांगून, इंडस्ट्रियल कोर्टानं सांगून सुद्धा ही कंपनी माथाडी कायदा पाळायला तयार नाही. राज्य शासनानं सांगून सुद्धा माथाडी कायदा पाळायला तयार नाही. या वेळेला वेळोवेळी बोर्डाच्या काही चुकीच्या धोरणामुळं या कामगारांचं आणि इथल्या पहिल्या चुकीच्या संघटनेवरती या कामगारांनी विश्वास ठेवल्यामुळं ह्या कामगारांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. एका एका कामगाराचं वीस वीस लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि याला जबाबदार ही कंपनी आणि प्रशासन आहे. म्हणून आज जिल्हाधिकारी साहेब आमच्याकडे आम्ही मागणी केलेली होती की आम्हाला एकदा बैठक द्या आणि या बैठकीमध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सकारात्मक निकाल दिलेला आहे की डायरेक्ट कंपनी जर ऐकत नसेल तर त्यांच्यावरती माथाडी कायद्या ॲक्ट एकोणीसशे एकोणसत्तरनुसार कारवाई करा आणि खटला भरा, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा, अशा पद्धतीचे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी निकाल दिलेला म्हणजे सांगितलेला आहे. तर खऱ्या अर्थानं मी सर्व कामगारांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचं खरोखर मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माथाडी कामगाराला माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की तुम्ही ज्या आस्थापनेमध्ये काम करताय त्या आस्थापनेमध्ये नोंदीत व्हा. माथाडी ॲक्ट एकोणीसशे एकोणसत्तरची जी निर्मिती झालेली आहे ती असंरक्षित कामगारांना संरक्षित करण्यासाठी झालेली आहे आणि म्हणून शिवसेना आणि कामगार यांचं जुनं नातं आहे आणि शिवसेना हे कामगारांच्या पाठीमागे ठाम उभा आहे. आज या ठिकाणी आम्हाला आमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी सांगली जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय महेंद्रभाऊ चंडाळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आणि भाऊंनी सांगितलं की जर कामगारांना न्याय मिळाला नाही मिळाला तर आम्हाला वरती शासनाकडे ते बसून राज्यस्तरावर हा निर्णय घ्यावा लागेल. म्हणून आज आपल्याला इथं जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला न्याय मिळेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.